काय वागा, काय बोलली पिल्लू? ए म्हणत ना, तू काय बोलली माझ्याशी? काय बोलली तू वाघा? काय बोलला बाळा तू? असं काय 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 वाघा, काय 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 मग? ए पिल्लू सोन्या, ए वाघा, अभ्यास करतो वाघ माझा, अभ्यास करतो बाळा, अभ्यास करतो बाळा, अभ्यास करतो बाळा माझा. काय काय अभ्यास केला? हा कुकू, बरोबर कुकू आहे. हो कुकू, अरे बाप रे. <laughs> कुकू, गाई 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 कुठे गाई? कुकू आहे कुकू, कुकू, कोंबडा, पोपट, कबूतर, हे बदक. छान आहे ना? किती छान आहे ना तुझी बुक. कुठे भू? भू कुठे? किती अभ्यास करते ग, स्वतःच्या मनानेच अभ्यास करायला बसलेली तू. तुला अभ्यास करायला आवडते वाटतं ना? हो ग, कुकू आहे ग, कुकू. कसं? तुला कशाला मारते? मारते कशाला त्याला? कुकूला मारायचं नसतं ना वाघा. मारू नाही कुकूला.
कुकू ये ये रे कुकू, ये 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 ये. रॅबिट, रॅबिट, तो बघ रॅबिट, ससा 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 रे ससा, दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा. हे बघ बाबू, गाजर गाजर, काकडी, काकडी कुठे, काकडी काकडी कुठे दाखव बरं मला, काकडी कुठे, काकडी कुठे? ओ काकडी, हे बघ, ही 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 काकडी. <laughs> हो मा काकडी ग. निंबू, ते लिंबू येलो कलरचं, ते भोपळा, हा बटाटा, हा हे खायचं बरोबर, वाटाणा वाटाणा वाटाणा. हो बाबा, बाबा आणतात का ते वाटाणा?
बाबा
किती अभ्यास करते ग माझी सोन्या, खूपच अभ्यास करते तू. काय बागा, बाबाला सांगशील का अभ्यास केला म्हणून? बाबाला सांगशील ना मी अभ्यास केला म्हणा बाबा, माझ्या मनाने मी पुस्तकं शोधून काढली.
बाबा.
बाबाला सांग. हो बाळा.
बाबा
बाबा मी अभ्यास करते.
बाबा बाबा बाबा.
बाबाला आवाज जातो का तुझा? बाबा ड्युटीला आहेत ना.
बाबा
बाबा घरी आल्यानंतर सांगायचं पिल्लू मनोज्ञा. हा बाबा घरी आले ना की मग सांगायचं. हा इकडे बघ वाघा, बाबा घरी येतील ना.
बाबा
मारू नाही रे तुला, चिडचिड झालं का सोनू? बाबा दिसत नाही म्हणून चिडचिड झालं तुला. चिडचिड करू नको ना वाघा, नको करू.
काय बाबा?
बाबा.
आपण अभ्यास घेऊ म्हण. Cauliflower, brinjal, pumpkin, radish और बाबा शिकवतील का? मी नको शिकवू, बाबा शिकवणार आहे. चालेल चालेल, मग बाबांना सांगशील हा आल्यानंतर. बाबांना म्हणा, बाबा माझा अभ्यास घ्या, मला अभ्यास शिकवा. ओके.
काका काका.
कुठे काका? काका कुठे? काका असतात का याच्यात? का नाही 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 ना? ए वाघा.